नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तर कोमल हाऊसवाईफ चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा थंबनेल जरा आजचा विषय थोडासा वेगळा आहे, तर मनावर कुणी घेऊ नका. तर इथे ना मस्तपैकी ना मी जेवणासाठी इथे करडीची भाजी केलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे करडीची भाजी. आणि इथे ना सासूबाईंना उपास आहे ना, आज सोमवार, तर मग सोमवार उपासासाठी इथे त्यांना उपासाची बटाटे केलेला आहे. उपासासाठी इथे बटाटा, उपासासाठी इथे बटाटं आणि इथे आम्हाला मस्तपैकी करडीची भाजी. आणि इथे या दोघं जणांची ना अशी इथे मस्ती चाललेली, कारण की दोघं जण इतके मस्ती करतात ना, काय सांगू तुम्हाला, लय मस्ती करतात दोघं जण. दोघं जणच आहेत पण खूप मस्ती करतात. ते म्हणतात ना दोन जरी असले तरी 10 जणांच्या बरोबर आहेत, तसेच हे दोघं जण आहेत तिथं. ऊन तर बघू शकता, इतकं ऊन आहे ना आमच्या इकडे. आणि तिथे आम्ही ना गार पाणीसाठी ना मस्तपैकी अशी रांजण ठेवलेली, म्हणजे यांनी आणलेली ती रांजण, आणि त्याच्यामध्ये ना रात्री पाणी भरून ठेवतो. इतकं गार पाणी होतं ना, लय गार पाणी होतं. बघू शकता भरपूर ऊन आहे, लय ऊन आहे. गाडी पण आमची उन्हातच तापती आहे. भरपूर ऊन आहे, भरपूर, काही सांगू शकत नाही मी तुम्हाला, इतकं ऊन आहे ना, तर काय सांगू तुम्हाला, सांगू शकत नाही मी. तर हे पण दोघे इतके मस्ती करतात ना उन्हाची, काय सांगून. बाहेर तर तुम्ही बघू शकता किती ऊन आहे. तर विषय असा आहे की मी नाव का बदललं, नाव बदलायचं एक छोटंसं कारण आहे आयडीचं नाव, कारण की भरपूर जणांना कन्फ्यूज होतं, कमेंट यायचे मला की नाही का तू कामाला जाते का, हाऊस वाईफ आहे. नाही, मी कामाला जात नाही, मी हाऊस वाईफ आहे. आणि कामाला जाण्याचं माझं काही कारण पण नाही आहे, आणि मी भविष्यात कधी कामाला पण जाऊ शकणार नाही आहे आणि जाणार पण नाही, कारण की मी हाऊस वाईफ आहे. कारण की माझे मिस्टर जॉबला जातात, म्हणून मला काम कुठे बाहेर जायची गरज नाही आहे त्यासाठी. आणि राहिला प्रश्न आयडीचं नाव काय चेंज केलं, तर ज्या ज्या टायमाला मी यूट्यूब ओपन केलं होतं त्या टायमाला यूट्यूबबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. कारण की आपण चला यूट्यूब आहे, काहीतरी असं ॲप असं असं तसं असं वाटायचं, जे साहजिक सर्वजणांना वाटतं. पण यूट्यूब जेव्हा मी यूट्यूबचे पूर्ण व्हिडिओ अपलोड करते, जेव्हा जेव्हा मला रोज रोज नवीन नवीन काहीतरी यूट्यूबबद्दल माहिती भेटते, तेव्हा कुठेतरी मला समजलं, अरे बापरे, यूट्यूब हा खूप मोठं आहे. कारण की यूट्यूबपाशी जायला खूप मोठं मिनटा मिनटाला आहे ना, म्हणजे विचार बदलतात. आज हे आहे, आज हे व्हिडिओला अपलोड करण्याचं कोणतं थंबनेल लावायचं, कोणतं हे टाकायचं, त्या त्या उद्देशाने मी हे नाव चेंज केलं. कारण की विषय कसा आहे, तेव्हा माझ्या मिस्टरांनीच मला ओपन करून दिला होता, त्याच्यामध्ये त्यांनीच माझं ते नाव टाकलं होतं. आपण जेव्हा यूट्यूब आता मुलं तेव्हा यूट्यूब बघायचे, तर चल धर यूट्यूबबद्दल आपल्याला काही माहिती नव्हतं. पण जसं जसं नवीन नवीन यूट्यूबचं खूप खूप ऐकायला भेटायला लागलं, अरे यूट्यूब छान आहे, व्हिडिओ अपलोड करा. मी म्हणलं चला टाईमपासमध्ये व्हिडिओ, मी स्टार्टिंगला पहिले माझे व्हिडिओ नव्हते, स्टार्टिंगला फक्त माझे जेवणाचे व्हिडिओ, म्हणजे ते पण असेच ॲपवरून घेऊन ते व्हिडिओ टाकलेले आहेत. तर ते व्हिडिओ मी त्याच्यावर टाकले. नंतर नंतर मला थोडंसं फार त्याच्यावर व्ह्यूज यायला लागले किंवा माझे थोडेसे सबस्क्रायबर त्याच्यापेक्षा वाढायला लागले, तर मग मी स्वतःचे ब्लॉग बनवायला लागले. मग ब्लॉग बनवता बनवता मग मी मला समजायला लागलं की यूट्यूबवर आहे ना स्वतःचं काहीतरी नाव पाहिजे, की जे जे नाव असं पाहिजे की सर्च केल्याबरोबर आलं पण पाहिजे आणि स्वतःचं व्यक्तिमत्व काय आहे, कोणत्या उद्दिष्टाने हे आपण हे चॅनल ओपन केले, आपलं हे चॅनलचं नाव वाचतानाच लोकांना समजलं पाहिजे, त्या उद्दिष्टाने केलेलं आहे. पण नाही केलेलं नाव कोणाचं बघून पण नाही केलेलं. तर मला भरपूर जणांनी प्रश्न पडला होता की नाव का चेंज केलं, नाव का चेंज केलं. अरे मला माझं नाव चेंज करायचंच होतं, पण मला थोडं थांबायचं होतं. मला यूट्यूबविषयी अजून अजून थोडी माहिती पाहिजे होती, कारण की मला यूट्यूबविषयी काहीच माहिती नव्हतं. ज्या टायमाला मला कळालं यूट्यूब हा काय आहे, यूट्यूबवर म्हणजे कोणते व्हिडिओ अपलोड करायचे, यूट्यूबविषयी आपण कसं आपलं स्वतःचं अस्तित्व तिथे निर्माण करायचं, कसे व्हिडिओ म्हणजे अपलोड बिपलोड, हे सर्व मला माहिती मिळाल्याच्या नंतरच मी नाव टाकलं. कारण की त्याच्या अगोदर मी माझं यूट्यूब चॅनलला नाव होतं तेच नवीन मोबाईलमध्ये होतं, तेच मी टाकलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त मी वेगळं कोणतंच नाव टाकलेलं नाही आहे. तर राग मानू नका, माझं मी जे नाव का चेंज केलं हे तेच कारण आहे. आणि राहिला प्रश्न नाव तुम्ही म्हणजे सर्चमध्ये तर येते, पण थोडा उशीर लागेल, पण म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साचे, असंच. आणि मला पण थोडासा सपोर्ट करा आणि जर कुणी नवीन असेल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा बरं. धन्यवाद.